तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. तुकोबारायांनी सांगावं, देवाने आमचा भार स्वीकारला, आता आम्हाला इथं काही करायची गरज नाही. मग असा संसार जर आमच्या वाट्याला आला तर मला ज्ञानोबाराय सांगतात तसं आम्ही का संसार असा करू नये? अवघाची संसार
सुखाचा करीना,
अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोक. मायबाप, एवढं सुंदर आयुष्य जगायचं असेल ना तर आम्हाला सुंदर अशा संगतीची गरज आहे, ठीक आहे ना? आणि हा आनंद प्राप्त.